नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सय्यद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आता सध्या आहे भाईंदर पश्चिमेच्या सुभाषचंद्र बोस मैदानाकडे आणि या ठिकाणी गटई कामगारांच्या प्रश्नांसाठी व त्यांच्या मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू आहे. रिपब्लिकन चर्मकार युनियनतर्फे हे आंदोलन करण्यात येत आहे आणि या चर्मकार युनियन रिपब्लिकन चर्मकार युनियनचे जे अध्यक्ष आहेत बळीराम इंगळे, ते सध्या आता या ठिकाणी आमरण उपोषण गेल्या दोन दिवसापासून करत आहे. महानगरपालिकेने जे नवीन धोरण आणलं आहे स्टॉलसाठी, त्या विरोधात या सर्व चर्मकार युनियनतर्फे निषेध आणि आमरण उपोषण करण्यात येत आहे. या सर्वांच्या काही मागण्या आहेत, या संदर्भात आम्ही त्यांच्याशी बोलणं केलं आहे. त्यांच्या मागण्या काय आहेत ते पहिले जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा आणि तुम्ही या ठिकाणी कशासाठी आमरण उपोषणासाठी बसला आहात?
नमस्कार, माझं नाव सुभाष शिखरे, मी रिपब्लिकन चर्मकार युनियनचा प्रदेशाध्यक्ष आहे. हे आमचे संस्थापक अध्यक्ष आहे आदरणीय श्री देवेंद्रजी शेलेकर, जे जिल्हाध्यक्ष आहे रिपब्लिकन पार्टीचे. गेल्या पंधरा वर्षापासून येथील गटई कामगार जे जनतेची सेवा करतायत, जो लोकांच्या जुन्या चपल्या किंवा लोकांच्या तुटलेल्या छत्र्या किंवा रिपेअर बॅग वगैरे करतात, हे लोकांना स्वस्त दरामध्ये ती वस्तू पूर्ववत करून देण्याचं हे काम हे गटई कामगार करतात. अशा सेवेकरी लोक संविधानिक आपला अधिकार मागत आहेत गेल्या पंधरा वर्षापासून आणि अर्ज करत आहेत वा वारंवार महापालिकेला की बाबा आम्हाला तुम्ही परवानगी द्या, आम्हाला भुईभाडे द्या आणि कोणत्याही परिस्थितीत आम्हाला ते हवं आहे, कारण ऊन वारा आणि पावसापासून संरक्षण व्हावे यासाठी आम्हाला त्याची गरज आहे. जर ती नाही घेतली तर पालिका मग त्याच्यावरती आमच्यावर कारवाई करते की बाबा तुमच्याकडे लायसन्स किंवा परवानगी नाही आहे. त्याच्यामुळं गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही बार नेहमी आंदोलन वगैरे करत आहोत, पालिकाला पत्रव्यवहार करत आहे, पण कोणत्याही प्रकारची पालिकेने दाद दिली नाही. नेहमी आमची फसवणूक केली, एका महिन्यात देतो, दोन महिन्यात देतो असं करून फसवणूक केली. शेवटी आम्हाला कंटाळून उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागला आणि त्यामुळे आम्ही इथे आज उपोषण करीत आहे. उपोषणाची अजून एक मागणी आमची आहे, त्या मागणीमध्ये संत रोहिदास महाराजांचे भवन या शहरामध्ये झालं पाहिजे. मोठा संत रोहिदास महाराजांचा समाज या शहरामध्ये राहतो आणि आमच्या सर्वांची इच्छा आहे की ते भवन इथे झाले पाहिजे. इथे इतर भाषिक लोकांचे भवन इथे होतात आणि संत रोहिदास महाराजांच्या भवनासाठी यांच्याकडे जागा नाही असं हे सांगतात, तर हे अतिशय चुकीचं आहे. ते भवन पण इथे आम्हाला हवं आहे. दुसरी गोष्ट, गटई कामगार हा रोज आपला पोट भरत असतो, रोज कमवत असतो, रोज पोट भरत असतो. तर या गटई कामगाराला नेहमी आपल्याला कधी आयुष्यात ते घर घेऊ शकणार नाही अशी त्यांची स्थिती आहे. तर त्यांच्यासाठी शासकीय जागेमध्ये घरकुल योजना राबवून त्यांना मोफत घर मिळावे अशी आमची इच्छा आहे. या तिन्ही मागण्यासाठी आम्ही इथे उपस्थित आहोत उपोषणासाठी.
तुमची जी मागणी आहे त्याच्यामध्ये गटई कामगाराला Mira Bhayandar शहरात नवीन गटई स्टॉलला परवानगी व मिळकत पावती वर्षापासून कित्येक वर्षांपासून बसलेले आहेत त्याच जागी मिळाली पाहिजे आहे, याच्यावर काय सांगाल?
सर, असं आहे की आम्ही ज्या ठिकाणी बसत आहोत, पंधरा वर्षापासून लोकांची सेवा करत आहोत, तिथल्या स्थानिक लोकांना आम्ही हवे आहोत.
आणि ती जागा आमच्यासाठी ऑलरेडी आहे, आम्हाला जागा नको आहे. पालिका बोलते जागा आमच्याकडे उपलब्ध नाही असं त्यांनी आम्हाला लेखी उत्तर दिलेलं आहे. जागा आमच्याकडे आहे, आम्हाला फक्त तुमची परवानगी चाहिए पाहिजे, ज्याच्याकरून आम्ही तिथे स्टॉल आपल्या अधिकारानुसार आम्ही तिथे ठेवू शकतो. आणि पालिका देखील पंधरा वर्षापासून आपला महसूल मागत नाहीये, घेत नाहीये, ते त्यांचं नुकसान होत आहे तिथे. तर त्यांनी आमचे भाडेपावती घेऊन आमच्याकडून कर आकारून ते घ्यावेत. पंधरा वर्षापासून ते स्वतःचं नुकसान करून घेत आहेत.
तुमची अजून एक मागणी आहे की महानगरपालिकेने अ, काही दिवसांपूर्वी दूध विक्रीचे अ, स्टॉलचे भाडे भाडेतत्वावर काढल्याचा एक निविदा काढली आहे, त्यालाही तुमचा विरोध आहे, त्याच्यावर काय सांगाल?
आता या लोकांनी काय केलंय, आम्ही महापालिकेकडे कोणतीही गोष्ट एक एक अर्जदार आपण अर्ज करतो, कारण त्याची स्थिती नसते, दोन पैसे त्याला उपजीविका करण्यासाठी तो अर्ज करतो. तो अर्ज केल्यानंतर एक तर पंधरा वीस वर्षानंतर असे निविदा बाहेर निघतात की परवाना मिळतो, एक भरपूर आंदोलन केल्यानंतर मिळतो. त्याची स्थिती नसल्यामुळेच तो त्यासाठी अर्ज करतो. आता ते पालिकेचे कसं रिझनेबल त्यांची एक अमाऊंट असते, वार्षिक एवढी अमाऊंट असते, परंतु ते कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने गेले तर ती अमाऊंट खूप वरतीपर्यंत मोठ्यापर्यंत जाणार ती, आणि ती कोणी अर्जदार ती अफोर्ड करू शकणार नाही. तर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती त्यांचं काम संपून जातं की आता आम्हाला टेन्शन नाही, जे काय ते कॉन्ट्रॅक्टर बघतील. मग कॉन्ट्रॅक्टरने समजा वर्षाचं, आता महापालिका आम्हाला आठ हजार रुपये आकारते वर्षाचं, कॉन्ट्रॅक्टर घेणार तर दहा हजार पण आकारू शकतो, पंधरा हजार पण आकारू शकतो. मग दुधाच्या धंद्यामध्ये तुम्ही एक ते दीड रुपये जिथे कमवता, किंवा गटई कामगार जो दोन रुपये पाच रुपये असं लोकांकडून पैसे घेतो आणि ते शिवून देतो, त्याला ते परवडण्यासारखं आहे का? त्यामुळे आमचे जे काय घेवे दावे जे काय आहे महापालिकेसोबतच असावेत, कोणत्या कॉन्ट्रॅक्टरला आम्हाला द्यायचं नाही आणि ते देऊ पण नाही, अशी आमची इच्छा आहे.
आज तुमचा आमरण उपोषणाचा कितवा दिवस आहे आणि पालिकेकडून तुम्हाला काही संपर्क कुठल्या अधिकाऱ्याने केला का, काही याच्यावर पालिकेकडून रिप्लाय आला का?
नाही, सध्या तरी पालिकेकडून कोणता रिप्लाय आला नाही. आमचा उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. येथील स्थानिक दुसऱ्या संघटना पण आमच्या बरोबर आहेत, भरपूर लोकांचा प्रतिसाद आहे. उद्या तर आम्ही सहकुटुंब सहपरिवार इथे सर्व आम्ही बसणार आहोत आणि आम्ही आमचा विषय सोडणार नाही. आम्ही आमच्या हक्कासाठी बाबासाहेबांनी आम्हाला जे संविधान दिलेलं आहे त्याच्या अनुसार आम्ही आमचा अधिकार आम्ही बजावणार आणि जोपर्यंत आमचा आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
तुमचं नाव सांगा आणि आज आमरण उपोषणाचा तुमचा दुसरा दिवस आहे, तर काय सांगाल, महानगरपालिकेकडून कुठला रिप्लाय किंवा कुठल्या अधिकाऱ्याने तुमच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला का?
माझं नाव बळीराम शामराव इंगळे, मी रिपब्लिकन चर्मकार युनियनचा जिल्हाध्यक्ष आहे. इथं समाजाच्या मागण्यासाठी मी माझ्या तीन मागण्या समाज महानगरपालिकासमोर ठेवलेल्या आहेत. त्या मागण्या अशा आहेत की पहिलं जे दोन हजार पंधरापासून जे लोक रस्त्यावर जे बसतात फुटपाथवर, आपले समाज कल्याणने दिलेले स्टॉलमध्ये, ते स्टॉलमध्ये आपले ते धंदे करतात, त्यांना ऑलरेडी तिथे जागा आहेत.
परंतु महानगरपालिकेने पत्रव्यवहार केल्यानंतर आणि आम्ही अर्ज भरल्यानंतर आम्हाला सांगण्यात येते की जागा आमच्याकडे उपलब्ध नाही आहे आणि आम्ही तुम्हाला काय देऊ शकत नाही. म्हणजे जागा ऑलरेडी आम्ही तीस वर्षापासून त्या स्टॉलमध्ये बसतोय, आम्हाला जागा आहे, फक्त आम्हाला परवानगी हवी आहे महापालिकेची. तरी पण काही पॉलिटिकल राजकारणी लोक काहीतरी त्यांचे कानं भरून त्यांना हाताशी धरून आम्हाला काहीतरी कुठेतरी अंधाराच्या कोठडीमध्ये टाकण्याचा प्रयत्न चालू आहे आणि ती माझी मागणी मला पूर्ण करायची आहे. कारण माझा दीडशे लोक रस्त्यावर येतील, बेरोजगारी वाढेल, उद्या काही प्रॉब्लेम होईल, त्यांचे रस्त्यावर दुकानं आहेत आणि त्यांचे मुलं बाळ पण रस्त्यावर येतील, त्यांचे आज शिक्षण आहेत, त्यांचा पुढचं भविष्य बघून मला मला त्यांचा रोजगार वाचवायचा आहे, म्हणून मी ते आमरण उपोषण इथं ठेवलेलं आहे. दुसरी मागणी, माझा समाज इथं भरपूर लोक आहे, महाराष्ट्र अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी लाखो करोडोच्या संख्येने चर्मकार समाज आहे आणि त्या चर्मकार समाजाची मागणी आहे की Mira Bhayandar शहरामध्ये एक संत रविदास भवनाची निर्मिती असावी आणि ती आम्हाला हवी आहे आणि आम्ही ती घेणारच. तिसरी मागणी आहे की आम्हाला ह्या लोकांनी इतकं सतवलं आज तीस वर्षापासून की आम्हाला चळू की पळू करून ठेवले, धंदे करून दिले नाही, तर आमचे स्टॉल तोडले गेले, तर आम्हाला दहा दहा वेळेस, पाच पाच वेळेस, चार चार वेळेस, एक एक महिना महानगरपालिका चकरा मारायला लागले. त्यामुळे आम्हाला आता घरा घरं घेण्याची सुद्धा आता ऐपत राहिली नाही आमच्या मुलांना किंवा आम आम्हाला पण राहिली नाही आणि ती आमची सुविधा आता पूर्वी करावी त्यांनी आणि घरकुल योजनेमध्ये आम्हाला कुठेतरी शासकीय जागेवर घरे बांधून द्यावीत आणि गटई कामगार घरे बांधून दिल्यानंतर आम्ही आमच्या उपोषणाला काहीतरी आम्हाला दिले असं समजू आणि नंतर आम्ही उपोषणाला विचार करू. परंतु आता महानगरपालिकाने आमच्यावर क्रूर भावना व्यक्त केलेली आहे. आज दोन दिवस मला बिना पा अन्न पाण्याचं ठेवलेलं आहे, त्याचा परिणाम काय होईल उद्या मी काही सांगू शकत नाही, परंतु आमच्या होताही ना आयु Mira Bhayandar महानगरपालिकाने ह्या मागण्या पूर्ण कराव्यात हीच आमची नम्र विनंती. आणि त्यांना हात जोडून सांगतो की आता कुठंतरी सावध व्हा आणि आमच्या मागण्या पूर्ण करा.
तर जसं की आपण पाहिलं की या सर्व गटई अ, कामगार यांचे जे स्टॉल्स आहेत आणि यांच्या ज्या काही मागण्या आहेत या सर्व पूर्ण करण्यासाठी हे आ- आमरण उपोषण सुरू आहे आणि गेल्या दोन दिवसापासून हे उपोषण सुरू असताना महानगरपालिकेकडून आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद दिला नाही, कुठलाही अधिकारी यांना भेटण्यात आला नाही आणि या सर्वांची मागणी आहे की यांच्या ज्या मागण्या आहेत त्या महापालिकेने पूर्ण कराव्यात. या सर्व संदर्भात पुढील जे काही अपडेट्स आहेत ते आम्ही आमच्या सत्यपरिचितद्वारे तुम्हाला देत राहू.